बाळांनो, तुम्हाला गाणं म्हणून दाखवते. पंढरी पंढरी न पंढरीला नाही येस, इथलचा पाटील ग विठ्ठल हरिदास ना. पंढरी पंढरी न इथून दिसती लाल लाल, विठ्ठलाच्या माडीवरी ग जनी दळी तिना गुलाल. पंढरी पंढरी न इथून दिसती काळी काळी, विठ्ठलाच्या माडीवरी ग जनाबाई बुका दळीना. पंढरी पंढरी न रायाला नाही जागा, पांडुया रंगानी ग लाविल्या तुळशी बागाना. जाईन पंढरीला न बुका माझ्या पदराला, भेटवून आले ग विठ्ठल गुजरला ना. पंढरी पंढरी न गोकुनाई येड्यावानी, चंद्रभागा तुझ पाणी ग धावा घेत गोड्यावानी ना. आई बापा तुमची सेवा ना लेका पुंडलिकानी केली, अंघोळीला पाणी ग चंद्रभागा मागितली ना. विठ्ठल बोलतो न जनीला नाही कोणी, वनवासी माझी जनी ग घालितो तिची वेणी ग. विठ्ठल बोलतो न जनीला नाही आई बाप, पांडुरंग तिचा बाप ग नाव घाली माझी जनी ग. सकळाच्या पारी डोक्यावर शेणाची पाटी, बोलतो पांडुरंग ग उपवाशी माझी जनी ग. दळणाची पाटीन दिली जात्यापशी, सासरवाशी माझी जनी ग हिला झोप आली कशी ना. रुक्मिण बोले ना जनी माझी सासरवाशी, जनी माझी सासरवाशी ग डोकं दिलं जात्यापशी ना. आवडले तर शेअर करा.